नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्मार्ट रेशन कार्ड डाऊनलोड कसं करायचं, ते बी घर बसल्या अगदी पाच मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलवरती आणि मोफत. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. आपल्या मोबाईलवरती प्ले स्टोअर ओपन करायचा आहे. प्ले स्टोअर ओपन केल्याच्या नंतर प्ले स्टोअरच्या सर्च बारमध्ये Mera Ration असं सर्च करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला Mera Ration ॲप दिसेल, तो ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी ऑलरेडी इन्स्टॉल केलेला आहे, त्यासाठी मला ओपन हा ऑप्शन दिसत आहे, तर मी ओपन या ऑप्शनवरती क्लिक करीत आहे. ॲप ओपन केल्याच्या नंतर ॲपचा आपल्याला असा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर एंटर your Aadhaar number या ठिकाणी येथे मी माझा आधार नंबर एंटर करून घेत आहे. आधार नंबर एंटर झाल्याच्या नंतर येथे आपल्याला कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर करून घेतल्याच्या नंतर log in with O T P या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. O T P send successfully, तर ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाय केल्याच्या नंतर O T P verified successfully okay या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्रिएट एम पिन, तर या ठिकाणी स्किप या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपला स्मार्ट रेशन कार्ड आपल्याला दिसत आहे वरच्या बाजूला. त्या ठिकाणावरून आपल्याला स्मार्ट रेशन कार्ड डाऊनलोड करायचा ऑप्शन दिसत आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी त्या ऑप्शनवरती क्लिक केलेला आहे आणि येथे माझा Ration card डाऊनलोड झालेला आहे. या राशन कार्डचे आपण प्रिंट काढून घेऊ शकता. धन्यवाद.